तुला काय वाटलं आम्ही गरीब आहे म्हणून तुझं काय पण बोलणं खाऊन घेईन काय रे? तुझं बोलणं खाऊन घेईन का? तुझं काय आम्ही खाल्ले पिल्ले? कष्टानं खातोय, कष्टानं करतोय. तुझ्या काय वाळल्या पाल्या पाय फी दिलाय काय आम्ही? का तुझ्या बांधाला बांध आहे आमचा? काय हाय काय? मग तू तसली कमेंट करतोयस. तुला एवढा लय शौक आहे ना तुझ्या बहिणीला बायकोला लवकर बिनी चेक काय. अरे तुझी बुद्धी पण गोडीत सांगून जर माणूस इतकं बेकार असेल तर त्या माणसाला बोलायचं काय? आ तुला तिथं येऊन हाणायचं मागं पुढे बघायची नाही बादरा काय नाही हो, आपण का बसतोय म्हणून शिरा ती त्यानं पाक ही लावलाय, टायमान घातलाय त्यानं.
आपण आजपर्यंत नाव कोणाचं सांगितलं नव्हतं, पण आज पहिल्या वेळ तू एवढी मोठी चुकी केली की तुझं नाव, ईमेल ID सगळं माहिती आहे, तरी पण तुला सांगितलंय.
आ सगळा तुझा बायो डाटा सगळा काढलाय.
आनंद पाटील, तू असली सोंग करत जाऊ नको. तुला बी आया बहिणी येत्या, लोकांच्या आया बहिणीला नाव ठेवशील तेवढ्या तुझ्या पदरात येणार आहे.
जेवढं चांगलं राहण्याचा प्रयत्न करेल तेवढं आपल्या ही माणसं अशी त्रास देते ती आपल्याला.
एकच माणूस आहे असा त्रास देतोय, बाकीची कोण नाही ती.
सगळ्याला बहिणी बाळा असते त्या, आई तर प्रत्येकाला असती, असती का नाही? मायेचा हात आईचा प्रत्येकाचा असतो, प्रत्येक लेकीला, प्रत्येक लेकाला. मग कुठलाही लेक आपल्या आईबद्दल वाईट विचार करतो का? नाही करत. बहिणीबद्दल करतो का? नाही करत. आपल्या स्वतःच्या बायकोबद्दल करतो का? नाही करत. मग स्वतःच्याला तुम्ही वाईट विचार किंवा वाईट होईल असा विचार कधीच करत नाही. मग तुम्ही दुसऱ्यांबद्दल कसं वाईट बोलता?
बोलता
तर त्याचं नाव आहे पाटील,
आनंद पाटील,
आनंद पाटील.
4970 ID. अरे दादा, आज तू आम्हाला अशी कमेंट करतोय किंवा आम्हाला बोलतोय,
नाही नाही, करू दे त्यानं कमेंट. त्याला एक तर आई नसणार आहे, एक तर बहीण नसणार आहे, ना बायको नसणार आहे. आणि जर त्याचं जर बायको जर असली, जर त्याला लेक बाळ जर असती तर त्यानं अशी कमेंटच केली नसती. आ
ते काय आबाळातनं पडला का? कुठल्या तर आईच्या पोटालाच जन्माला आलाय ना.
आईच्या पोटाला जन्म घेतला असता तर दुसऱ्या विषयी असं वाईट की बोलला असता का? नसता बोलला. अरे आपण भारतात राहतोय, भारतीय माणसं आपण, आणि तू आपल्या राज्यात राहून, आपल्या भारतात राहून तुझी बुद्धी किती चांगली आहे अरे. आ एवढं तू एका का बहिणीबद्दल असेल, कुणाविषयी तुझा विचार किती चांगला आहे, तर तू कुठल्या गावचा आहे, तू कुठला आहे, हे सगळं आम्हाला माहित आहे. तिथं येऊन सुद्धा तुला तुझ्यावर काय तर मला लय बोलायला येत आहे, पण कसं असतं माहित आहे का, बोलणार म्हणजे तुला बोलू वाटत नाही, इतकं वाईट आलंय बोलायचं, नरड्याला आलंय पण गिळती, कारण की तो छान खाल्लंय, तो खाल्लंय म्हणून तर तू तसा बोलला. तू जर तसं खाल्ला नसतं तर तुझ्या ह्या बुद्धीत विकल्प किंवा विचार आला असतं का? नसतं आलं.
आम्ही सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं दादा कमेंट तुम्ही खराब करत जाऊ नका.
तू परत कमेंट कर, नाही तर तुझ्या घरापाशी येऊन घरात नाही येऊन बाहेर ओढून तुला हाणायचं मागं पुढे बघणार नाही. काय तुला बहीण नाही का, बायको नाही का, आई नाही वीर? तुझ्या आईबद्दल असाच विचार करतो का तू? तुला लयच वाटतंय तर तुझ्या आईला, बहिणीला, बायकोला लय बी करायला, मग दुसऱ्याला कशाला बोलतोय? एका बायबद्दल बोलतोय म्हणजे तुझा विचार किती चांगला आहे तर. आ मला भाव नाही तर काय, होय ना? बिन भावाची बहीण आहे काय मी? आ तुमच्यासारख्यांमुळे तर आपल्या भारताचं नाव खराब होतंय. तुमच्यासारखी असली माणसं असते ती का नाही, त्यांच्यामुळे आपल्या भारताचं नाव खराब होतंय. काय तुमचे विचार, आ इतकं विचार वाईट.
विचार विचार त्याचं वाईट आहे, तर बुद्धी वाईट आहे.
तू तुझ्या नजरेनं आईला, स्वतःच्या आईला पण तसंच बघतो का, असंच बोलतो का? मला तर वाटतं तू तुझ्या आईला सुद्धा चांगला बोलत नसशील बाबा. ज्या माऊलीने तुला जन्म दिला ना तिला सुद्धा तू चांगला बोलत नसशील. तुम्हाला गोडीत सांगून पण कळत ना, मग तुम्हाला दादाला का करावं सांगा बरं? होय
तुझ्या कमेंटचं आज प्रत्युत्तर दिलंय. दररोज आम्ही तुला दादा दादा म्हणत होतो, पण तू लागला जास्तच नॅट करायला.
नाही नाही, तुला कसं झालंय, आम्ही ग बसलो, आम्ही ग बसलो, त्याचा तू लागला गैरफायदा घ्यायला. तुला काय वाटलं आम्ही गरीब आहे म्हणून तुझं काय पण बोलणं खाऊन घेईन काय? होय रे, तुझं बोलणं खाऊन घेईन का? तुझं काय आम्ही खाल्ले पिल्ले, कष्टानं खातोय, कष्टानं करतोय. तुझ्या काय वाळल्या पाळल्या पाय फी दिलाय काय आम्ही? का तुझ्या बांधाला बांध आहे आमचा? काय हाय काय? मग तू तसली कमेंट करतोयस. तुला एवढा लय शौक आहे ना तुझ्या बहिणीला, बायकोला लवकर बिनी चेक काय. अरे तुझी बुद्धी पण गोडीत सांगून जर माणूस इतकं बेकार असेल तर त्या माणसाला बोलायचं काय? आ तुला तिथं येऊन हाणायचं मागं पुढे बघायची नाही बादरा काय नाही हो, आपण का बसतोय म्हणून शिरा ती त्यानं पाक ही लावलाय, सायमान घातलाय त्यानं.
आपण आजपर्यंत नाव कोणाचं सांगितलं नव्हतं, पण आज पहिल्या वेळ तू एवढी मोठी चुकी केली की तुझं नाव, ईमेल ID सगळं माहिती आहे, तरी पण तुला सांगितलंय.
आ सगळा तुझा बायोडाटा सगळा काढलाय.
आनंद पाटील, तू असली सोंग करत जाऊ नको. तुला बी आया बहिणी येत्या, लोकांच्या आया बहिणीला नाव ठेवशील तेवढ्या तुझ्या पदरात येणार आहे.
जेवढं चांगलं राहण्याचा प्रयत्न करेल तेवढं आपल्या ही माणसं अशी त्रास देते ती आपल्याला.
एकच माणूस आहे या असा त्रास देतोय.
बाकीची कोण नाही ती. बाकीचे दादा ताई लय भारी आहे ते, पण ही याला आबाळातनं पडलाय का काय कोणास ठाऊक, ह्याला आईनं जन्मालाच घातला नाही असं वाटतंय, त्यामुळे यानं एवढं घाण विचार मांडले.
ही दुसऱ्याबद्दल ह्याचा विचार असा आहे, ते स्वतःच्या आईबद्दल, बहिणीबद्दल, बायकोबद्दल ह्याचा विचार काय असते?
तर
विचार करा की तुम्ही.
त्यातून आलेला असेल त्यामुळे तर असलं बोलतोय तो.
आ ती चांगल्या घरचा तर लोक नसणार आहे, चांगल्या फॅमिलीतला तर नसणार आहे बाबा, त्यामुळे तर त्यानं असं केलंय. जर तू चांगल्या फॅमिलीतला असशील तर तू चुकलं म्हणून कमेंट करशील काय, आणि जर तू चांगल्या फॅमिलीतला नसशील तर तू इथून पुढे माझ्या व्हिडिओला अजिबात कमेंट करू नको. आणि तू तुमच्या असल्या माणसांची गरज नाही मला, मला भरून पुरलेली येते. रामासारखं राहावं र, कोणाबद्दल बोलू नये असं, एखाद्या बहिणीबद्दल, एखाद्या बायकोबद्दल वाईट कधी विचार करू नये पण आणि बोलू नये. ती पण नाटक कंपनी म्हणतोय आम्हाला, नाटक कंपनी. तुला लय शौक आहे तर टाक की तुझी कंपनी, त्यात तुझी बहीण बायको नाचव, तुला लय शौक आहे तर.
तुझ्या दररोजच्या आमच्या दररोजच्या व्हिडिओला तुझी ती कमेंट आहे, तरी पण आम्ही म्हणायचं जाऊ द्या.
वैतागून गेले. असू द्या असू द्या म्हणत होती मी, राहून द्या, जाऊ द्या, कुठं लक्ष द्यायचं. पण तुझी डेली कमेंट आहे, डेली रोजच्या व्हिडिओला कमेंट आहे माझ्या. पण कारण काय रे बाबा, तू कुणाचा हाय का हाय आम्हाला माहित होतं का आतापर्यंत? आता माहित झाले तू कुठला हाय, कुणाचा हाय, कोण हाय, सगळं माहित झालंय आम्हाला. तुझा बायोडाटा पूर्ण आम्ही काढलाय. काय बोलायचं नव्हतं पण तो बोलायला लावलं, त्या तोंडानं वाईट बोलायचं नव्हतं मला, पण तो बोलायला लावलं.